बाळूमामाच्या नावाने चांगभलं या घोषणेने डोणगाव येथील वाता वातावरण भक्तिमय. स्थानिक डोणगाव येथील मुरलीधर लांभांडे यांनी त्यांच्या शेतात संत बाळूमामा यांचे मंदिर बांधून दरवर्षी महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करीत असतात. याही वर्षी संत बाळूमामा यांच्या मंदिरासमोर महाप्रसादाचे आयोजन व गावातील सामाजिक, राजकीय, पत्रकार क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींचा तसेच नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेल्या भाविक भक्तांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेल्यापैकी हरिभक्तपरायण आत्माराम महाराज खराट, केशव नागतोडे, गजानन तुपाडे, खंडारेताई यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विजयराव जाधव, राजेंद्र पळसकर, माजी सभापती डॉक्टर गजानन उल्लामाले, संदीप पांडव, तालुका अध्यक्ष समता परिषद निंबाजी पांडव, तालुका अध्यक्ष शिवसेना भागवत जाधव, भारत मुक्ती मोर्चा श्याम इंगळे, उपसरपंच जुबेर खान, ग्रामपंचायत सदस्य बी टी तांबारे, ग्राम विकास अधिकारी गजानन बोरकर, यशवंत सेना, सुरेश फिसके, राजू धोंगडे, बं पंकीभाऊ सारडा तसेच सर्व पत्रकार यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. नंतर उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मुरलीधर लांबांडे, धनंजय रौंदडे, विजय भुतेकर, गजानन वच्चे, गजानन लांबांडे, आश्रू शेळके, विनोद गौरे, अक्षय लांबांडे, भूषण बाजड, पवन वाणी, विकास खुर्णे, राजू जाधव, गजानन काळदाते सह इतरांनी अथक परिश्रम घेतले. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
बाळूमामा यांच्या आज वार्षिक महोत्सव आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं आपण संस्थांचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी संस्थांचे अध्यक्ष मुरलीधरजी लांबाडे यांच्याकडून या महाप्रसाद आणि वार्षिक महोत्सव सोबतच बाळूमामाची थोडक्यात महिमा या ठिकाणी जाणून घेऊ. जय मल्हार.
जय मल्हार.
या ठिकाणी आज बाळूमामा संस्थांच्या माध्यमातून महाप्रसाद आणि वार्षिक महोत्सव आहे. या निमित्तानं आपण काय काय नियोजन केलेलं आहे?
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करतो. स सद्गुरू श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आज आम्ही या ठिकाणी वार्षिक महोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. जवळपास आम्हाला पाच ते सहा वर्षे झाले संत बाळूमामाची या ठिकाणी स्थापना केली आणि त्यानिमित्ताने धार्मिक कार्यक्रम म्हणून समाजाप्रती हा आमचा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आम्ही यावर्षी नर्मदा मात्याचे जे परिक्रमा करून आलेले आमचे काही या एरियामधले योद्धा आहेत, त्या योद्ध्यांचा आम्ही सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानंतर आमच्या गावातील प्रतिष्ठित असे पत्रकार बांधव आहेत, त्यांचा मान सन्मान आम्ही या ठिकाणी करण्याचा आयोजित केलेला आहे. अशा पद्धतीने हा संत बाळूमामा महाराज संस्थांच्या वतीनं हा कन्सेप्ट आहे. तर आमची बाळूमामा चरणी प्रार्थना आहे, हे बाळूमामा, आमच्या या गरीब जनतेवर, गोरगरीब दुखित पीडितावर तुझी छाया असू दे, तुझ्या आशीर्वाद असू दे आणि आम्हाला भरभरून अशी तुझी सेवा करण्याची संधी दे. एवढंच माझं एक संत बाळूमामा चरणी प्रा एक विनंती आहे, प्रार्थना आहे. तसेच आमचे जगाचे मायबाप विठ्ठल रखुमाई विठोबा, पंढरपूरचे विठोबा यांना सुद्धा हीच मागणी आहे की हे देवा, या गोरीब गरीब जनतेला सुख समृद्धी दे. बळीराजा माझा या विदर्भामध्ये दुःखी आहे, या दुःखातून त्याला बाहेर निघण्याची शक्ती दे, त्यांचं भरपूर त्यांना धन धन्य दे. अशा पद्धतीची माझी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांचे आभार मानून मी थांबतो.